हरि ओम. सार्थक वाटे झालीया वेचाचे, जीवनगाथा एका तपस्विनीची या शीर्षकांतर्गत पूजनीय स्वामीभक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे यांच्या संकलित आत्मवृत्ताचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण दुसरं, मंदिर होवो घराघराचे, याचा भाग आठवा. एकोणीसशे एकाहत्तर बहात्तरच्या सुमारास आम्ही जीवन अभ्यास मंडळ सुरू केलं. या अभ्यास मंडळात दर रविवारी दुपारी विविध विषयांची माहिती घेण्यासाठी त्यातील जाणकार व्यक्तींना आम्ही आमच्या घरी बोलावत असू आणि त्यांचं भाषण, पुढे त्यावर प्रश्नोत्तरं असा तास दीड तासाचा कार्यक्रम असे. त्यात प्रामुख्याने तरुण मुलं मुली असत. भगवद्गीतेपासून ते नागरी संरक्षणापर्यंत सर्व विषय समजून घेतले जात. टिळक रोडवरील आमच्या लहान खोल्यातच हा कार्यक्रम चालत असे. जिज्ञासू वृत्तीचे तरुण आस्थेनं त्या कार्यक्रमांना उपस्थित राहत. एकमेकात परिचय, मैत्री, एकमेकांचे विचार समजून घेणं, त्यावर चिंतन करणं, आपल्या जीवनात चांगले विचार रुजवणं असा त्याचा दृश्य परिणाम असे. याच्या जोडीनं दर रविवारी सकाळी दोन तास शालेय गटातील चाळीस पन्नास मुलं जमत. त्यांची गटवार विभागणी करून तीन खोल्यात त्या मुलांना अभ्यासाखेरीज अनेक विषयांचा परिचय करून दिला जात असे. या सर्वाचा उद्देश एक म्हणजे या वयातील मुलांवर सुसंस्कार घडावेत, दुसरं आपली मुलं रिकामी न राहता सतत कोणत्या ना कोणत्या चांगल्या गोष्टीत रमतील, सहभाग घेतील, त्या दृष्टीनं चिंतन करतील, अध्ययन आणि अध्यापन या दोन्हीची गोडी लागेल, आणि तिसरं वाचन, चिंतन, नेतृत्वाचे गुण अंगी बाणतील. संपूर्ण दिवस अवांतर गोष्टीत खर्च न होता जीवन आदर्श बनवावं याकडे दृष्टी राहील. जे सुसंस्कार आम्हाला आमच्या आईवडिलांकडून मिळाले ते आपल्या पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचा हा अल्पसा प्रयत्न होता. डॉक्टर ग श्री तथा अण्णासाहेब खेर यांचा माझा परिचय एकोणीसशे सहासष्टमध्ये झाला. त्यानंतर माझे जे बरेच लेख मासिकातून, वृत्तपत्रातून प्रकाशित झाले त्याची कात्रणं घेऊन मी त्यांच्या घरी गेले. अण्णांनी ती सर्व वाचली. आठ दिवसांनी पुन्हा भेटल्यानंतर ते म्हणाले, हे सर्व लेख चांगले आहेत, पण त्याचं पुस्तक छापायचं झालं तर पुनर्लेखन करावं लागेल. समाजापर्यंत हे ज्ञान पोहोचवण्याचा तुमचा उपक्रम चांगला आहे, पण त्याचबरोबर तुम्ही स्त्रियांना भगवद्गीता का सांगत नाही?
मी म्हटलं, भगवद्गीतेचा अभ्यास मी केलेला नाही, परंतु तुम्ही आता म्हणता तर मी जरूर करेन. त्यानंतर माझ्या इतर लेखांवरून मी कशी मी अशी मी हे स्त्री जीवनावरील पुस्तक लिहिलं. भगवद्गीतेवर जीवन अभ्यास मंडळात काही व्याख्यानं आयोजित केली, पण खरा भगवद्गीतेचा अर्थ मला उलगडायला लागला तो सद्गुरुकृपा झाल्यावर आणि स्वामी माधवनाथांच्या प्रवचनांच्या श्रवणानंतर, विशेषतः साधना करायला लागल्यावर. याचा अर्थ अध्यात्मशास्त्राचे ग्रंथ, संत वाङ्मय कळायला सद्गुरुकृपा आणि साधनाच आवश्यक आहे. त्याखेरीज हे ग्रंथ कळत नाहीत. एकोणीसशे बहात्तरमध्ये मी एम ए झाले. मला अध्ययन आणि अध्यापन या विषयांची गोडी आहे. एखादा नवीन विषय मी अभ्यासला की तो इतरांना सांगावा असं आजही मला वाटतं. माझा शिक्षकी पिंड आहे असं स्वामीजी आणि अन्य काही मंडळी म्हणत. दुसऱ्याला सांगण्यानं आपलं त्या विषयाचं चिंतन घडतं. तो विषय बुद्धीत पक्का बसतो आणि इतरांनाही त्याचा लाभ मिळतो. म्हणून प्रवचन करायचं ते स्वांत सुखाय आणि आपली साधना म्हणून करावं. इतरांना त्यापासून लाभ झाला तर चांगलंच आहे. हे मला स्वामीजींच्या भेटीनंतर कळलं. त्यापूर्वी आपण शालेय विद्यार्थी, महाविद्यालयीन विद्यार्थी यांच्यात मिसळावं, त्यांना समजून घ्यावं, त्यांच्याशी संवाद साधावा असं वाटे. म्हणून एकोणीसशे बहात्तरमध्ये पुण्यातील दोन चार शाळांमधील मुख्याध्यापकांना भेटले. त्यांना माझी कल्पना आवडली. आठवड्यातून दोन दिवस एक एक तास मी तिथं जावं असं ठरलं. मला पैशाची अपेक्षा कधी नव्हतीच. मला माझी कल्पना मूर्त स्वरूपात येणार म्हणून आनंद वाटला. परंतु आठवडा गेल्यावर मला निरोप आला की आमच्या शाळेच्या धोरणात हे बसत नाही. अशा वेळी मला आश्चर्य वाटे आणि थोडं दुःखही होई. आता मात्र वाटतं जे घडत होतं ते माझ्या अंतिम कल्याणाचंच होतं. नाहीतर त्या छंदापायी माझ्या आयुष्यातील काही वर्ष व्यर्थ गेली असती. आज इथेच थांबूया. यानंतरचा नववा भाग आपण उद्या ऐकूया. अखंड करी सोहम ध्यान, कृतार्थ जीवन होय त्याचे. हरि ओम तत्सत.